तर लक्षात ठेवा, शिक्षकांनी ठरवलं तर पालथी घागर होऊ शकते हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आम्ही आतापर्यंत ठरवलेलं नाही, कुणाचंही पालथं करवण्याचं हे आम्ही ठरवलेलं नाही. आम्ही सगळ्यांना उभं करण्याचं काम करतो, परंतु शासनाचा एक समज आहे, शिक्षक हा प्राणी हा निरुपद्रवी आहे. आम्ही ठरवलं उपद्रव देण्याचं तर लक्षात घ्या, आम्ही मुळासकट उकरून टाकू शकतो. कारण यापूर्वीच्या मोर्चामधून हे सिद्ध झालेलं आहे. आदरणीय सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी 2 मोर्चे निघाले, 20-20 हजारांचे मोर्चे आहे. आजचा मोर्चा 10 हजारांचा मोर्चा आहे. आजचा मोर्चा 10 हजारापेक्षा जास्त लोकसंख्येचा मोर्चा आहे आणि हे महाराष्ट्राच्या शासनाला जाग आणणारा मोर्चा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना प्रेरणा देणारा हा मोर्चा आहे. आणि या मोर्चेकरांनी ठरवलेला आहे TETच्या विरोधातला निर्णय.
युट्यूबला लाईव्ह.
अहो, आमची 2 वर्ष सेवा राहिली असेल तर लक्षात घ्या, TET नाही तर मुख्याध्यापक पद नाही, केंद्र प्रमुख नाही, विस्तार अधिकारी नाही. कशासाठी तुमच्याकडं शेवटच्या दिवसामध्ये प्रमोशन मिळतं इतर खात्यामध्ये. यापूर्वी या ठिकाणी पुणे बोर्डाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महसूल प्रशासनातला अधिकारी आणून ठेवला. अहो, आमची माणसं तिकडे चालतात का? आमचा शिक्षक तुमच्या सगळ्या विभागामध्ये का चालत नाही? आम्ही जर तुम्हाला सगळ्यांना घडवत असतो तर आम्ही सुद्धा तुम्हाला सगळ्यांना चाललं पाहिजे. आणि हा मेसेज देण्यासाठी, महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी, या ठिकाणी ही TET रद्द करण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळेजण आला. आमच्या भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी सिद्धेश्वर शाळेच्या पलीकडे लोक बसले. सोलापूरच्या पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला आणि गुप्तचर यंत्रणेला सत्य परिस्थिती शासनाकडे मांडावी. सोलापूरमधला सगळा शिक्षक जागा झालेला आहे आणि प्रत्येकाची एकच मागणी आहे. आता या ठिकाणी 10 मागण्या करतो, आमची प्रमुख मागणी आहे TETची सक्ती रद्द करा. आणि हे रद्द होईपर्यंत या सगळ्या संघटनांची एकी या ठिकाणी कायम अबाधित राहणार आहे. आणि महाराष्ट्राच्या बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी या मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. आणि या मध्यवर्ती समितीच्या पाठीमागे आमचा महाराष्ट्राचे बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ कायमस्वरूपी या मध्यवर्ती समितीच्या पाठीमागे खंबीर उभा राहील अशा पद्धतीची ग्वाही देऊन थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयत शिक्षण संघ सोलापूर यांच्या वतीनं प्रदेश सचिव राष्ट्रवादी शिक्षक सेना महाराष्ट्र अध्यक्ष संजय शिंदे सर यांच्याकडून आपल्याला या मोर्चासाठी पाठिंबा आहे. आणि नामवंत कॉलेज डॉक्टर PV Ronge sir, संस्थापक प्राचार्य पंढरपूर यांचा सुद्धा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आणि आदरणीय आमदार दत्तात्रय सावंत सर आपल्याला या ठिकाणी उद्बोधन करतील.
सोलापूर जिल्ह्यामधून आलेल्या सर्वदूर तालुक्यामधून संपूर्ण जिल्ह्यामधून आलेल्या प्रायमरी विभागाच्या आणि माध्यमिकला सुद्धा अटॅच असणाऱ्या 5 ते 8 विभागावरती सेवेत असलेल्या शिक्षक बंधू आणि भगिनींचं पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, कौतुक करतो. महाराष्ट्र राज्याचा हा विषय नुसता नाही, पण राज्याला दिशा देणारा मोर्चा या ठिकाणी मूक मोर्चा मध्यवर्ती शिक्षक संघटना सोलापूर जिल्ह्याचे यादवाड सर आणि त्यांच्या टीमने पाठीमागच्या 8-10 दिवसामध्ये प्रचंड मेहनत घेऊन तुमच्या माझ्यापर्यंत हा मेसेज दिला आणि या मेसेजच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी आलो.
जाऊ लाईव्ह. युट्यूब लाईव्ह आहे.
भारत देशाचे सर्वोच्च न्यायालय 1 सप्टेंबरला निर्णय करतं, देशातल्या सगळ्या राज्यांना तो आदेश लागू होतो आणि या देशातल्या 12 राज्याने पुनर्विचार याचिका दाखल केल्या जातात. महाराष्ट्राच्या सरकारने सर्वांच्या अगोदर शिक्षणाच्या प्रसारामध्ये वाड्यावरती, तांड्यावरती, पाड्यावरती शाळा पोहोचवण्याचं एकीकडे काम केलं आणि ह्या चालू असलेल्या शाळा त्यांना शिकवत असलेला शिक्षक हा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने बाधित होतो हे लक्षात आल्यावरती एवढा मोठा कालावधी जातो, कारण नोव्हेंबर सुद्धा अर्धा होत आलाय, 2.5 महिन्याची वेळ झाली आहे.
मोबाईल दे तुझा. लिंक शेअर करी सगळ्या ग्रुपवर. युट्यूब ओपन.
या देशातले अनेक राज्य पुनर्विचार याचिका दाखल करतायत. महाराष्ट्राच्या सरकारनं पहिल्यांदा करायला पाहिजे होती, त्यांनी तशी ती करावी म्हणून या राज्यातल्या सामाजिक संघटना, शिक्षकांच्या क्षेत्रात काम करत असणाऱ्या संघटना यांनी मंत्र्यांच्या पर्यंत, मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत निवेदन देऊन विनंत्या करून त्यांच्यापर्यंत हा मेसेज दिलेला होता.
सगळ्या ग्रुपवर टाका. हा, सगळ्या ग्रुपवर टाका आणि सोलापूर शिक्षक मोर्चा लाईव्ह बोलताना.
आताच प्रास्ताविकामध्ये सन्माननीय यादवाड सरांनी सांगितलेली सत्यस्थिती आहे.
राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री गोयल साहेबांनी शब्दच दिला नव्हे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा सुद्धा शब्द आहे.
शिक्षक मोर्चा प्रबोधन मार्गदर्शन करताना माननीय आमदार दत्तात्रय सावंत सर
कारण आहे त्याचं, जर का शाळा चालवायची असतील तर शिक्षकांची गरज आहे आणि शिक्षकांची गरज ही कायद्यान्वये भरती होते.
लाईव्ह.
आणि मग यातला एकही शिक्षक बिगर कायद्याने, बिगर नियमाने किंवा पात्रता परीक्षेशिवाय आलेला नाही. तत्कालीन काळामध्ये जे जे नियम होते, जे जे कायदे होते, त्या कायद्यान्वये प्रत्येक शिक्षक सेवेत आलेला आहे. आम्ही समजू शकतो या देशात RTE कायदा झाला. या RTE कायद्याच्या अन्वये प्रत्येक राज्यानं आपापल्या शासनाच्या व्यवस्थेमध्ये आदेश काढले. महाराष्ट्राच्या सरकारने 13 फेब्रुवारी 2013 ला आदेश काढला आणि या 13 फेब्रुवारी पासून या राज्यामध्ये एकही शिक्षक TET शिवाय सेवेत आलेला नाही. जो आला त्याला शासनाने घरी पाठवलं. आम्ही काय म्हटलो नाही, परंतु हा कायदा 9 साली होतो, आदेश 13 साली निघतो आणि हा नियम सर्वोच्च न्यायालयानं आदेशात म्हटलं की सेवेत असणारे प्रत्येक जण या ठिकाणी पूर्वलक्षी प्रभावाने 30 वर्षे, 32 वर्षे, 35 वर्षे काही जणांची सेवा झाली आहे. आणि जर का पाठीमागे जाऊन जर हा कायदा नसतानाच्या कालावधीमध्ये हा जर नियम लावायचा म्हटलं तर बंधूंनो, ही लोकशाहीमध्ये खात्रीनं अडचणीचं बनणार आहे. न्याय न्यायालय देतं, सर्वोच्च न्यायालय तर आपलं सगळ्यांचं अस्तित्व आणि सगळ्यांची भूमिका देणारं मांडणारं न्यायालय असताना त्या ठिकाणी मात्र काय ब्रीफ झालं, काय विषय मांडला आणि काय निर्णय झाला, या निर्णयात मात्र पाहिल्यावरती सगळ्यांना अडचणी वाटायला लागल्या. म्हणून एक साधी भूमिका की जी गोष्ट न्यायालयासमोर आली नाही ती गोष्ट न्यायालयासमोर यावी आणि पुनर्याचिका दाखल करून त्या ठिकाणी तो विषय मांडला जावा. मी तमाम सगळ्या सोलापूर जिल्हावासियांना सांगतो, बंधूंनो, याचिका कोणीही दाखल करेल, दत्तात्रय सावंत सुद्धा करेल, परंतु ती याचिका व्यक्ती म्हणून करण्यापेक्षा आमचे जर पालक तुम्ही असाल, आमच्या जर कल्याणाची भूमिका घेऊन राज्य सरकार तुम्ही करत असाल तर राज्य सरकारची भूमिका काय, राज्य सरकारनं आम्ही कल्याणकारी राज्य चालवतो असं सांगत असताना ही अकल्याणाची भूमिका इकडे घडलेली असताना थांबणं बरोबर नाही आहे. आणि त्यामुळं मी आपल्याला अजून आगामी माहिती अशी देतो, पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी मी मुंबईमध्ये शालेय शिक्षण विभागात जाऊन याची सगळी चौकशी केली आहे. तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपला ड्राफ्ट सुद्धा तयार आहे. आपली याचिका दाखल होणं बाकी आहे, पण ती लवकर झाली पाहिजे, कारण आत्ताच या ठिकाणी आश्रमशाळा ज्या आमच्या आहेत त्या शाळेतल्या शिक्षकांच्या वरती प्रहार करण्याचं काम काय अधिकाऱ्यांनी सुरू केलं आहे. हे लोक सर्वदूर पसरेल, म्हणून या राज्य सरकारने HRD डिपार्टमेंटकडे मार्गदर्शन मागितलंय. मला वाटतं इतकी बुद्धिजीवी माणसं या राज्य सरकारमध्ये आहेत, कुणाच्या मार्गदर्शनाची, कुठल्या विभागाच्या सहमतीची, कुणाच्या शिफारशीची आपल्याला नक्की गरज नाही, पण आपल्या मनात आल्यावरती आपण काही करता. मग या ठिकाणी तर फक्त 3 दुबळ्या गोरगरिबांचं शिक्षण चालू असलेलं फक्त बंद पडू द्यायचं नाही, ते चालू ठेवायचं आहे. कारण ज्यांची भरती झालीच आहे, ज्यांची सेवा 10 वर्षापेक्षा 15 वर्षापेक्षा किमान जादा झाली आहे, त्या शिक्षकांना संरक्षण कायद्याने आहे. आणि मग कायद्याने संरक्षण असताना न्यायालयाच्या निर्णयानं जर का बाधा येत असेल तर राज्य सरकारने पालकत्वाची भूमिका घेऊन येणाऱ्या 8 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये शासनाने दाखल याचिका करावी, अशा पद्धतीचं या ठिकाणी सोलापूर जिल्हावासियांच्या वतीने एक त्यांचा सहकारी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी मी शासनाला या ठिकाणी सुचवतो. मी नंतर ही 2 दिवसांनी जाणारच आहे. या राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा भेटणार आहे, कारण त्यांच्याकडे पहिलेच पैसे नसताना ही दिरंगाई होती आहे. ही दिरंगाई होऊ नये. या राज्याचा कारभार तुम्ही एकीकडे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठे निर्णय करता आणि या ठिकाणी मात्र प्रायमरीचं शिक्षण 1 ते 8चं शिक्षण या ठिकाणी अडचणीत आणता. हे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशावरती आपण आपली अभ्यासपूर्ण याचिका, मी एवढ्यासाठी म्हटलं अभ्यासपूर्ण, कारण ड्राफ्ट बंधूंनो आणि भगिनीनो आपला फार चांगला तयार आहे. तो तयार असलेला ड्राफ्ट फक्त आपल्याला त्या ठिकाणी दाखल करायचा आहे आणि तो दाखल राज्य सरकारने करावा यासाठी हा आपला प्राथमिक स्वरूपामध्ये मूकमोर्चा आहे.
मुकमोर्चाला संबोधित करताना तुमच्या मनातली वेदना, तुमच्या मनात निर्माण झालेली संवेदना ही राज्य सरकारपर्यंत खात्रीनं या राज्य सरकारची इथं उपस्थित असणारी डिपार्टमेंट नक्की पोहोचवतील. पण तुमचा सहकारी दत्तात्रय सावंत सुद्धा येणाऱ्या 2 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवेल, इतकंच आपल्याला स्पष्ट करतो. आणि एक एका वाक्यात सांगतो बंधूंनो की आपल्याला यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल झाल्यावर निर्णय सर्वोच्च न्यायालय 100% देईल. मी वकील नसतानाही सांगतो, कारण इथं मेरिट आहे, शिक्षण बंद पडू शकत नाही. शिक्षण चालू ठेवायचं असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीनं ही कुऱ्हाड चालू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कुणीही, कारण बरेच व्हॉट्सअपला मेसेज येतात, कुणाचा बीपी वाढतोय, कुणाला अंकित केलं जात आहे, बरेच प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर उभा असलेले तुम्ही सांगताय. माझा एक तुमचा सहकारी दत्तात्रय सावंतवर तुम्ही खूप विश्वास ठेवला, 100% तुम्हाला मी विश्वास देतोय की हे राज्य सरकार याचिका दाखल करेल आणि सर्वोच्च न्यायालय मेरिटवर आपल्याला न्याय देईल, इतकंच आश्वस्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जोरदार सूर्या.